आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या एकच चर्चा आहे, कोण आहे रमेश भाऊ येवले? आंबेगाव तालुक्यातील गंगापूर खुर्द या गावामधील शेतकरी कुटुंबातील हा मुलगा याच मातीमध्ये जन्मलेला आणि इथंच प्राथमिक शिक्षण पूर्ण करत पुढच्या शिक्षणासाठी विद्येचं माहेरघर असलेल्या pune शहराकडे धाव घेतलेला रमेश भाऊ येवले शिक्षण पूर्ण करून आज उद्योग व्यवसायामध्ये स्थिरावलेलो आहे. पण नाळ मात्र आजही गावच्या मातीशी घट्ट जोडली गेलेली आहे. या भूमीसाठी योगदान असावं म्हणून एका सर्वसामान्य कुटुंबातील तुमच्यातलाच एक आहे रमेश भाऊ येवले. रमेश येवले फार काही मोठा नाही, अगदी तुमच्यातला आणि भविष्यात आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघ विकासाचं स्वप्न पाहत ते सत्यात उतरवण्यासाठी धडपडणारा तुमच्या हक्काचा प्रतिनिधी आहे. याच रमेश भाऊ येवले यांची आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेली ही मुलाखत पाहूयात.
महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचे पडघम आता वाजू लागले आहेत. ही पडघम वाजत असताना काही दिवसामध्ये, अगदी काही थोड्या दिवसात आचारसंहिता लागू शकते आणि निवडणुकीच्या तारखा देखील डिक्लेअर होऊ शकतात. असं असतानाच आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये रमेश भाऊ येवले नावाचे एक वादळ आलं आहे. याच नावाची सर्वत्र चर्चा आहे. कोण आहेत हे रमेश भाऊ येवले, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. भाऊ, तुमची प्रथमतः आमच्या झूम ऑन न्यूजला जे प्रेक्षक आहेत त्यांना ओळख करून द्या.
नमस्कार, मी रमेश येवले. मी गंगापूर खुर्द, तालुका आंबेगाव इथला रहिवासी आहे आणि माझी ओळख म्हटलं तर आमचे लोकनेते स्वर्गीय किसनरावजी बाणखेले यांचा मी नातू आहे आणि गेले सोळा वर्ष आपल्या तालुक्यात समाजसेवे म्हणजे समाज समाजसेवेच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना प्रचलित आहे. फक्त ह्या कुठल्याही सेवेचा मी कुठला गवगावा किंवा जाहिरातदारी करत नाही, म्हणून बरेचसे जे नेते मंडळी त्यांना असं वाटतं की मी अचानक आलो. अचानक नाही, ही माझी मायभूमी आहे, जन्मभूमी आहे आणि इथे मी सोळा वर्षापासून निरंतर समाजकारण करीत आहे.
तुमचा व्यवसाय काय आहे?
माझा बांधकाम व्यवसायामध्ये बांधकाम, मेडिकल, अजून तुमचं entertainment आणि असे बरेच तीन चार व्यवसाय आहेत ज्यामध्ये मी कार्यरत आहे.
सध्या तालुक्यामध्ये चर्चा आहे की गोरगरीब लोकांना तुम्ही मदत करता, त्यांना समाजसेवा करता, याच्या याच्या पाठीमागे नेमकं काय कारण आहे?
सर, गेले चार वर्षापासून म्हणजे मला वाटतं की दोन हजार वीसच्या दिवाळीमध्ये मी स्वामी समर्थांकडे पहिल्यांदा गेलो होतो अक्कलकोटला आणि त्यावेळी तिथे गेल्यानंतर एक दोन तास घालवल्यानंतर असं माझ्या मनात आलं की आपण काय करतोय ना हे स्वतःसाठी करतोय. पहिलं आपण काय करायचो की गावात नाव व्हावं, चार चौघात लोकांनी समजावं, ऐकावं आणि काहीतरी देवाला द्यावं म्हणून आपण समाजकार्य करायचो. पण त्यापासून मी ठरवलं की आपण जे काही कमवतो त्याचं चाळीस टक्के हा हिस्सा जो आहे हा आपल्या समाजासाठी, आपल्या गावासाठी मात्र आपण देत राहिलं पाहिजे. गेले तीन ते चार वर्ष मी हा सध्या माझा चाळीस टक्के उत्पन्न साधन उत्पन्न जे काही हिस्सा आहे तो मी समाजा समाजसेवेला, आपल्या गोरगरीब जनतेला देत राहतो.
तुम्ही आता काही दिवसापूर्वी किंवा आता सध्या देखील महिलांना सप्तशृंगी देवीला घेऊन जातात, तर ही कल्पना तुम्हाला नेमकी कशी सुचली?
आपण काय केलं की सर, सोळा वर्षापासून जे आपण काम करतो ते गवगव नाही केला. मग लोक म्हणायला लागले की भाऊ तुम्हाला उभं राहायचं आहे, तुमचे विचार चांगले आहेत, तुमचा ध्येयसुद्धा चांगलं आहे, तुम्हाला आंबेगावचा विकास करायचा आहे, परंतु लोकांना जोपर्यंत तुम्ही माहीत होणार नाही तोपर्यंत कसं करणार. तर बऱ्याचशा लोकांनी मला दिलं की आपण जाहिरातबाजी करू, फ्लेक्सबाजी करू, हे करू, ते करू. म्हटलं याच्यामध्ये पैसा जो आपण वाया करणार आहे त्याच्या आपण एक काम करूया. म्हटलं माझ्याच भावाने आणि माझ्या नितीन चाचकर त्यांनी सांगितलं की आपण यात्रा काढू. ठीक आहे, मग यात्रा कशी काढायची? तर म्हटलं आपण आपली साडेतीन पिठातली एक पीठ आहे म्हणजे कोणी देवीचं, माझी खूप श्रद्धा आहे तिथे, म्हटलं आपण तिथे यात्रा करूया. पण मग ते म्हटले की आपण असं तसं नाही करायचं, यात्रा जी माझ्या बहिणीला केली असती, जी माझ्या आईला जशी दिली असती तशी यात्रा करू. मग आपण पूर्णपणे एशियाच्या बस, त्यांना सकाळी नाश्त्यापासून तर संध्याकाळी जेवेपर्यंत, तिथे गेल्यानंतर व्ही I P दर्शनासहित एवढ्या सगळ्या सुविधा देऊन त्यांची यात्रा केली. आणि रोज संध्याकाळी जेव्हा त्या भगिनी रिटर्न येतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि डोळ्यातली चमक बघितली ना, की असं वाटतं की आज आपण त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचलोय आणि याच्यामध्येच माझं सर्व माझे जे काय कष्ट घेतले आम्ही त्याचं आम्हाला फळ भेटलं.
किसनराव बाणखेले आणि तुमचं नातं काय?
किसनराव बाणखेले आणि माझं नातं, किसनराव बानखेलेंच्या ज्या मिसेस आहेत त्या आणि माझे सख्खे आजोबा हे सख्खे मेहुणा मेहुणे आहेत, त्यामुळे माझे डायरेक्ट रिलेटिव्ह आहेत. बऱ्याचशा लोकांना ते नातं माहीत नाही. माझ्यापेक्षा जास्त प्रखरपणे ते नातं आमची आजी म्हणजे आमच्या लोकनेते स्वर्गीय किसनराव बानखेलेंच्या पत्नी हे तुम्हाला सांगू शकतात.
समाजकारण करत असताना राजकारणामध्ये विधानसभा निवडणूक लढवावी असे तुम्हाला का वाटले?
समाजकारण करताना काय होतं की आपला ठराविक निधी हा प्रत्येक गोष्टी प्रत्येक ठिकाणी अपुरा पडतो. म्हणजे आज मला काही अशा मुलांचे खूप अवघड असे ऑपरेशन असतात की जिथं ते मुलांचा जीव वाचवणार असतो, पण त्यांना ते माझा दिलेला निधी पुरत नसतो. पण अशा ठिकाणी जेव्हा जर माझ्याकडे हातात सत्ता असेल तर आपल्या एका सहीवरती त्यांचे ते ऑपरेशन होऊ शकतं, त्यांचा जीव वाचू शकतो. बऱ्याच ठिकाणी अशा काही निधी आहेत की ज्या लोकांना प्यायला पाणी नाही आहे, ज्या लोकांना तिथे भरपूर अशा अडचणी आहेत, जे लोकांना आज जर मी गेलो आओपीसाठी रस्ता नाही नीट, पस्तीस किलो पस्तीस पस्तीस किलोमीटर बँक नाही आहे, सुविधा केंद्र त्यांना सत्तर किलोमीटर खाली घोडेगावला यायला लागतं. मग आपण कुठल्या कुठल्या युगात आपण वावरतो आहोत? आपण म्हणतो की एक क्रांतीचं युग आहे, पण ही क्रांती फक्त शहरापर्यंत सीमित काय आहे, ती खेडोपाडी का नाही पोहोचली? या सगळ्या सगळ्या गोष्टी बघताना याच्यामध्ये कुठेतरी नियोजनाचा आणि नियोजनबद्धतेचा अभाव आहे आणि तो अभाव दूर करण्यासाठी आपण समाजकारणातून राजकारणात यायचे. पण किती आपण राजकारणात आलो, माझं राजकारण हे समाजकारणात तर राजकारण असेल.
तुम्ही शरद पवार यांच्या सोबत का आहात व त्यांच्याकडून तुम्हाला उमेदवारी मिळू शकते का?
तसं पाहिलं तर माझा पूर्णपणे हा जो माझा विचार करायची माझी वैचारिक शक्ती आहे ही पूर्णपणे लहानपणापासून, म्हणजे जेव्हापासून मला कळायला लागलं, चौऱ्याऐंशी माझा जन्म आहे, ब्याण्णव त्र्याण्णव आम्ही जेव्हा बघतो तेव्हा पूर्णपणे आम्ही फक्त आणि फक्त बाळासाहेब ठाकरे यांच्या विचार वैचारिक भावनेने एकदम प्रेरित आहोत. पण त्या भावनेने प्रेरित होत असताना काय होतं की आज आपला याच्यानुसार जागा वाटपानुसार ही जागा जी आहे ही महाविकास आघाडीला जाणार आहे आणि त्या महाविकास आघाडीमध्ये ही जागा शरदचंद्रजी पवार गटाकडे जाणार आहे. म्हणून आपल्याला जर खरंच करायचे तर आपल्याला प्रॉपर एका वेने जावं लागतं आणि फक्त त्या एका कारणासाठी मी, दुसरे एक कारण आहे की आपल्या तालुक्यातील पंच्याऐंशी टक्के भाग हा शेतकऱ्यांचा आहे, म्हणजे शेतकरी वर्गावर अवलंबून आहे. तर त्यासाठी शेतकऱ्यांचा सगळ्यात जास्त हित जपणारा नेता म्हणून हे आपले आदरणीय.